तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, मी आज सांगणार आहे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना याच्याविषयी. मित्रांनो, हा एक जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाकडून. तर याच्यामध्ये कोण कोण इलि इलिजिबल राहणार आहे आणि ह्याचा फॉर्म कोण कोण भरू शकणार आहे आणि याच्या वय वगैरे आणि तुम्हाला किती महिन्याला पैसे भेटणार, तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रस प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे तुम्हाला, राज्य युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव नसल्यामुळे व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करणे अडचणीत समोर जावे लागत असल्याने दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणीत येत आहे. विशेषतः यामध्ये बारावी, I T I पदवीधारक, पदवी या युवकांचा समावेश आहे. अनेक राज्यातील उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना सु सुधार सुधारणारा दुव्या दुव्यांचा अभाव असल्या असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवा अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याने दिसून येत आहे. यामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम डिसेंब तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात येत आहे. हे असं जी आरमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तर याच्यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतं? याच्यामध्ये बघा, सदर योजनेकरता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे आहे. किमान उमेदवाराचे वय असणे अठरा ते पस्तीसमध्ये असणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I पदवी का पदवी हे असणं गरजेचं आहे. तसेच उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा, उमेदवार आधार नोंदणी असावी. तसेच उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असणे गरजेचं आहे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेकरता स्था स्थापना उद्योगाची पात्रता खालीलप्रमाणे असेल. अस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्य कार्यरतला असावा. उद्योग कौशल्य, रोजगार, उद्योजकता नवनिर्मित विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उद्योगाची स्थापना, तुम्ही एखादा उद्योग जर टाकत असाल तर त्याची वर्ष तीन वर्षे पूर्वीचा असावी.
त्याच्यानंतर अस अस्थापना उद्योगांनी E P F E P F E S I C G S T certificate incorporation D P I व D P T D P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. या योजनेअंतर्गत असलेल्या उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याची खालीलप्रमाणे कार्य प प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल. याचे स्वरूप पुढीलप्रमाणे दिलेले आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी उमेदवाराचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवनि नवीनता विभागातील या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर सादर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. द सदरच्या सहा महिन्यात कालावधीसाठी उमेदवारांना योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देणार येणार आहे. ते म्हणजेच तुम्हाला याच्यामध्ये हे बघू शकता, याच्यामध्ये बा विद्यावेतन किती देणार तुम्हाला? बारावी पासला सहा हजार रुपये, I T I पदविकांना आठ हजार रुपये, पदवीधरला दहा हजार रुपये असं वेतन या शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे या प्रशिक्षण आणि ट्रेनिंग पिरियडमध्ये. तर याचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला डी बी टी या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला याचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.